इथे झालेली आमची पूजा मस्त. बंद करा. रडायचं नाही एवढी.
सोनार.
<laughs> गौरांचा सोना.
गादी बघ.
एवढी बाय. तू पण ये हा गाडीत.
आपण नंतर जाऊ हा, नंतर जाऊ. पप्पा येतील आपलं. चिंबोरी आहेत ना, चिंबोरी आहेत.
गाली नको बोलू, मग काय बोलू?
अगं आई बोल त्याला.
गाणी नको बोलू.
ए गो गाई लोट्यानी वासला दुगरे
असा कर, असा राहिला ना. हा, गरम झाला बाबा. तो पण जेवलं बघ.
वाटीनी वाशी वाटी माजर जाती माजर गेली रागानी.
एकदम प्रॉपर झालेलं आहे. मन बघ माझा तर एकदम डेंजर निघलेला हात. एवढी बितय आणि चिंबरी पाहिजे बोलतय. अगं टकली हो पप्पी देतय.
हा.
बच बच, इथं इथं बच खाली. हिला पकड.
अरे
नल बंद कर. हो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व माहीत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आहे संकष्टी, तर संकष्टी तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज चिंबोरीवाले आलेली, तर आईने चिंबोरी घेतले.
चावल कोंबडी ती नको जाव.
तो पिल्लू पकडायला जाते बघ गौरांश.
मग चावतंय ती कोंबडी.
त्याला बोललं मी, पिल्लू पकडू नको, चावेल ती.
काल शेखरची पोरांची बघ ठेवली हो.
बघ
याची बाहेरच्या याच्या बैलावर ठेवली. कधी तिच्या अंगावर गेली, कधी भेल ती.
आताच कशी
याचं चावायला पाहिजे तेव्हा तो बाहेर जाणार नाही. एकदा उडी मारायला पाहिजे.
बघ.
भरलेल्या झाली बोलाय मग.
अगं 100 रुपयाच्या चांगल्या दिल्या त्या.
हा.
मग बघ.
मेले आता ते तुला देव.
बरं.
यो बघ, यो बघ, बिटकू बघ, बिटकू बघ.
300 रुपयाचे होते.
अरे मेली ती.
ती टोचतंय नाकाला. ती चावतंय, ती बोलते नाकाला मी चावल दिलीस तर.
मेली ती आता.
उद्यासाठी चिंबोरे घेतलेले आहेत आज संकष्टी तर.
ना मला सगळं रागाला दादा नाही
ए,
नाही नाही.
ए, ते बघ शिंगडा मारेल आता.
मी चावते बघ, हे होतं बघ गणिकात गाणार तर बोलते बोलते.
2 मिनिटं जमतंय, 2 मिनिटात भांडणं होतात.
मी बघ तिला बांधून चालवली बघ, ते बघ इंजेक्शन मारला तिचे.
युरीला चाव चिंबोरी, युरीला चाव.
बघ कसा.
किती झाल्या शेट्या? चवळीच्या शेंगा टाकलेल्या आहेत, चवळी.
जा, मशीन लावते कपड्याला.
ए हा हा.
युवरीला अंगाला टोचते बघ.
हे बघ, ही चावत्या. मस्ती केल्यावर लगेच चावल.
युवरीचे टोच, युवरीचे टोच टोच.
हे बघ, बघ.
टोच टोच.
हे बघ.
युवरीचे टोच टोच. <laughs> यो बघ. हाय कसा करतो युवांश? हाय कसा करतो?
चिरल्याची.
युवांश.
नंतर बघायला.
ए युवांश.
दोन दिली पण.
युवरी बितय आणि चिंबोरी पाहिजे बोलतय. अगं टकली हो पप्पी देतय.
हा?
बच बच, इथं इथं बच खाली. हिला पकड.
अरे.
नल बंद कर. आता? कशी कशी युरी दाखव. शिट्टी बजाय.
चिकना चिकना बोल, चिकना चिकना.
कसा? हा.
चिकना.
दादाची पॅन्ट आहे. उचल उचल लवकर. कसा कसा शिट्टी बजाय?
चिकना चिकना बोल.
ए चाव, ए चाव युवरीला. ऐ चाव चाव चाव. दम देते का चिंबोरीला? चिंबोरीला दम देते. हा, तोड तोड तिचा. हे बघ.
कामच नाही.
ए, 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 ए. नाही. चिंबोरी आहे, आता येईल चावाला. युरीचे चाव इथं इथं चाव. अच्छा. हा, चाव.
तर त्या सगळ्या.
चला, काल माझी वॅक्सिंग झाली, आज मॅडमची वॅक्सिंग चाललाय. एक हात झालाय. इकडं बघ, राहिलाय का? असा राहिलाय ना. इकडं युवरी झोपतय. झोपला युवरी. नाटकी बघ. दादा आतमध्ये टाक.
असं फॅन.
कमी करीस ना.
कखर.
पील कखर तुला नंबराचं वाचता येतच नाही.
कया
तो एक अभ्यास अभ्यास करतोय.
ते बघ खाली वर
झोपायला आलाय तिकडं बघ हे.
अरे पिलताच कंचा चालू कंचा केलास फॅन यो ना पिलताय तो यांनी मादी.
बंद कर नाही.
चालू केला.
अगं दोन चालू आहे.
वरचा पिल बटना.
यो कंचा आहे.
हा तो वरचा.
पिल.
पिल म्हणजे तुला पिल ऐका.
चालू कर.
ई यांची भाषा जरा वेगळी आहे आमची.
तरी फासूस आहे बघ.
हा, लिंबू पेल.
पिल <laughs> बरोबर बोलताय,
बाबूस
हे जे बाय नंतर कारते लिंबू.
बरोबर बोलताय. हिऱ्या हिऱ्या झोपते बघ.
लिंबू पेल बोलतोय. त्या काय समजतंय?
बरोबर बोललाय तो. पिल काय पिल, फिरव बिरा मोलाचा है ना गौरांश?
फासूस आहे
बघ ना, शिकव ना आईला. हिऱ्या झोपते बघ.
दर चमची गरम झाली. एवढं कसलं ते
गाली नको बोलू, मग काय बोलू?
अगं आई बोल त्याला.
गाणी नको बोलू.
आ ए गो गाई गोट्यानी
कुठं राहिलाय? असा कर, असा राहिला ना. हा,
गरम झाला बाबा.
वासला दुगरे वाटीनी
तो हलवलं बघ.
वाशी वाटी माजर जाती माजर गेली रागानी रागानी केला खाली वागानी
एकदम प्रॉपर झाले वॅक्स. मला बघ, माझा तर एकदम डेंजर निघलेला हात. कशीच पण शिकले बघ.
वागानी. मी अशी बोललो ना का माझी घाटी सुकी पडते. डॉक्टर बोलते पाणी कमी होते तुमच्या पोटात.
पाणी पी,
त्याचे बोलले तो घसा मध्ये दुखते वाटते.
पाणी पित राहायचा मग.
वागाने गेलो
बघ कसला गरम लागतंय समजला आता.
दूध ये तू दूध. ती बघ, ती बघ, ती ती बघ नागिन बघ.
तो झोपेल, तू नको बोलू.
नागिनीचं लागले बघ गोर.
पाणी बघ कसला फेकतोय बघ.
बघ
मम्मी
कोणी सांगलं पण द्या करायला त्याला.
नाही इकडे गरम झालाय.
जे काय आपोआप बंद होतोय तो.
आपापच होते मग चालू कसं
बघ तसं बघ जोरात बघ लवकर.
ते बघ,
तसं बघ केला बघ कशी केली बघ. हा मच्छर नाही चावला. झोप.
इथे राहिला ना.
ए गो गाई गोट्यानी
लग्न बिग्न होऊन वॅक्सिंग करायला लागले. साखरपुडा झाला ते.
गोट्यानी
बस झाला.
किंवांची
बाईचा लागलाय काम लागला का बोलताय
इथे येणार आहेत ना,
पायांच्या कल्याण शिकायला
इथे येणार आहेत ना.
माजर माजर गेली रागाने रागाने तिला वागाने.
माणूस चल बस झाले का? नको मारील दादा एवढं.
दादा मारतील.
दादा पक्का डॅम्बीस आहे.
मग काय?
मी एकदा काय केलं माहिती?
दादा काय करते सांग.
मला ना आंब्याचं झाड प्रॉपर दिसलं.
हा, बाहेर जा.
काचा भेटते तुला.
युरी,
इकडं.
ए युरी, दादाचं नाव सांग.
बाटली भेटेल का? जोडीवाला आहे.
जा विचारा, जा विचारा, तुम्हाला
हा.
जाईल
तेवढं जा विचारा, मी नाही जात.
आपण ना भावाला सांग.
काय करते दादा?
तुझा नाही तो.
नवीन आणलाय तो.
तुझा घरी ठेवलाय काय काय म्हणाले तुम्ही?
टाकी.
अरे अरे तू
तो
एवढी मोठी पिशवी आणली तुम्ही.
तू गवळ का तुला
माझा.
काय
तुला नवीन घ्यायचं आहे.
काय घड्याळ आणले?
तुला तिकडे तिकडे इथे काय बोल इथे
त्याची समोर ठेवली विचारली.
आपल्याला ना ऐक, आपण घेतो ना.
काय रडायचं नाही एवढी.
सोना.
गावरांचा सोना.
गादी बघ.
एवढी बाय, तू पण ये हा गाडीत.
आपण नंतर जाऊ हा, नंतर जाऊ. पप्पा येतील आपलं. चिंबोरी आहेत ना, चिंबोरी.
कोको बघ कोको.
ए बाय बाय युरी, तू पण जाशील ना आता जासायला? आई नाटकी बघ.
ती कडकनाथची अंडी भेटली
बाय कर याला, बाय कर दादाला, बाय कर.
अरे गोपाळ नसता
ए घाल ना बुट,
नको नको नको, काय कामाची नाही ती इकडे आपल्या. उगाच कोणाला तरी मारेल, भांडणं आणेल.
मारी भांडणा.
बुट घाल पटकन.
घाल.
तू येतो आमच्या घरी युवांश?
म्हणजे शांत
युवांचा तर नाटकी रडल बघ कसा कसा रडताय ते बघ. अरे अरे आला आला आला.
दादा आला ना.
अरे तू गाली नाही तो बघ, तू सेंटर.
राहू दे याला, मी चाललो. चल
पोरच ताव मारेल आणि संपले.
चला, निघाला होता मी घरी. घरची सवारी धरली.
एकच घे, मला व्हिडिओसाठी ठेव जराशी.
कसला रडत होता मग कशाला द्यायचे व्हिडिओ साठी?
कसला? एकच खाणार मी व्हिडिओ.
चला, सुट्टी संपली एक दिवसाची, आता चाललोय घरी.
प्रसाद आहे तो गणपती बाप्पाचा मोराव्याचा.
आले न्यायला. कालचा गजरा घातलाय, काल घातला नव्हता मी, आज घातला.
हा टन आहे, पुढचा टन आहे.
हाच गाडी बघ आपल्याला पुढं.
ठीक आहे ना गाडी?
युवांश कसला नाटकी करत होता.
पक्का तो नाटकी आहे.
ती पण जाईल 5 वाजता. लेट आला असतं म्हणजे तिला तिकडं हा गव्हाणला सोडली असते.
नाही, बरा झाला भेटला ग. मी बोल त्याला विचारायला, तब्येत बी ठीक नव्हती, भेटायचं आहे.
कसा आहे डांबीच डांबीची वंश.
बघायला बी नाही गेलो.
काल ना नियांशला ढकलत होता आणि नियांशला ना गौरांशला असं करायला.
अच्छा, मला वाटतं आम्ही लोक निघालो आणि त्यांची गाडी आली होती वाटतं.
हा बोलली मला कोण, अक्षता बोलली वाटत.
हा अच्छा. बाबा तिकडे मोराव्याला गेलो, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन बाहेर आलो, तिथं पोरांनी ओळखला ना, कपुरा राईसवाला आण भात असे ओरडले. सगळी लोक माझ्याकडे बघायला लागले, बाबा बाबा बाबा. <laughs> बोल भारी ओळख चालू केले आपण. खा रे गपचूप भुसनाळ्या,
इकडं हा रस्ता कुठे चाललाय आता? किती रस्ते निघाले. चला घरचा रस्ता
जाऊ दे, तो आपला व्हिडिओ बनव एक
इथंच.
इतर लगेच.
चलो घरी आलो मग असेच सगळं आवरावर केले, बॅग अनपॅक केले, सगळं जागच्या जागी ठेवले. वाजले ते म्हणजे 5:30ला 5 मिनटं आहेत. गौरांश बसला TV बघायला. मी पण थोडा आराम केला, काहीतरी खाल्लं, थोडं पाणी पियाचं आता. आणि आईला सुद्धा नाही फोन केला की पोचले म्हणून. मस्त गाडीत पोचले, नाही तर ट्रेनला यायचा विचार होता. युवांश एवढा रडायला लागला. आता बघूया कधी जायला भेटते कधी नाही जावळ्यात. आता चपात्यांचा पीठ मळते आणि मोदक बनवायचे आहेत, संकष्टी येतं आणि 9:45ची संकष्टी, कारण आमच्या इथं ना टायमावर पोचतात, त्याच्यामुळं थोडंसं कसं तरीच वाटतं. जेवायला 10 म्हणजे 10:30 असं होणार आहेत आज. मग बघूया काहीतरी चटरपटर काहीतरी खायचं. हे आले की हे पण गेले जिमला जाणार होते, कुठं गेले काय माहिती. हा नाही आज जिम नाही, आज जिम नाही, आज सुट्टी, आज संडे ना, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला गेलेत मला वाटते. तर आता मी एका साईडला चव बनवून घेते मोदकांची आणि एका साईडला पीठ मळून घेते. चलो रुटीन चालू झालं आहे, बॅक टू रुटीन. 3:30 इकडं चपात्या चालू आहेत माझ्या आणि इकडं चव बनवून झालेली आहे मोदक साठी.
हा ती कढी काढायची. किती काढून हात मारला म्हणजे आपला असतील भांडी ते दे तुला काढू दे मग ते.
संकष्टी एवढ्या लेट आहे ना, 9:45ची संकष्टी. काहीतरी चटर मटर खायला.
मग आंबे कोणी कोणी खाल्ले?
कोणाला भेटले ते तीन यांना. तर आता मी बनवायला घेतलेले आहेत मोदक, कारण आमच्या इथं दर संकष्टीला मोदक लागतात. जर कोणी नवीन आपल्या व्ह्युअर्स असतील तर त्यांच्यासाठी सांगते, आमच्या इथं दर संकष्टीला मोदक बनवायला लागतात. आणि आता मोदकांची तयारी चालू आहे. पटापट आता मोदक बनवून घेते, पटापट होऊन जातात. इथं आल्यापासून म्हणजे रेग्युलर बनवायला लागले ना मी, तर मला एकदम प्रॅक्टिस झाले, म्हणून होऊन जातात फटाफट, काही टेन्शन नसते. जेवणं सगळे रेडी झालेले आहेत, मोदक वगैरे झालेत आणि प्लेटमध्ये काढून ठेवते. 9:30 वाजलेत, अजून 15 मिनटं बाकी आहेत. भूक लागली मला. हे बघू शकता मोदक. काय नाही न्यायला आला सोनू? रेडी झाले तिकडं, इकडून इकडं शिफ्टिंग चालू आहे. गौरांश काय नाही आला आला. तिथे झालेले आमची पूजा मस्त. बंद करा. हे तर दिवसभर फोन, पूजा करायची, काय करायचं काय नाही, फोन नुसता. तर चला मंडळी, जेवताना भांडी घासताना वाजलेत 11 आणि भांडी घासून झालेले आहेत माझी. मस्त मोदक खाल्लेला आहे. आई आता ओटा वगैरे पुसतील. ही दोघं जण तर झोपलेली आहेत मस्तपैकी. यांना सुद्धा झोप आलेली म्हणून गौरांशला पाठवला यांच्यासोबत, कारण 10:30 वाजून गेलेले त्याच्यामुळं. आणि आता मी मस्त केसांना चंपी करणार आहे. किती दिवस केस नाही धुतले, तर आता इथं केस धुणार उद्या. तर आता मी केसांना तेल लावते आणि मग मी सुद्धा झोपते. तर आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.